आधार कार्ड दुरुस्तीची कामं करणाऱ्या केंद्रांची संख्या कमी आहे. त्यामुळं आधार कार्ड दुरुस्तीची कामं करून घेण्यासाठी नागरिकांना दिवसभर तिष्ठत बसावं लागतंय. या केंद्रांची संख्या वाढवावी आणि त्याचवेळी मनमानी कारभार करणाऱ्या केंद्र चालकांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी Kolhapur शहर आणि जिल्हा कृती समितीनं केली आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं Kolhapur शहरात आधार कार्ड दुरुस्तीची कामं करण्यासाठी खाजगी केंद्र चालकांची नियुक्ती केली आहे. मात्र त्यांची संख्या फारच कमी आहे. पोस्ट ऑफिस, काही शासकीय बँका आणि अन्य ठिकाणी अशा केंद्रांची सुविधा आहे, पण तिथं आधार कार्ड दुरुस्ती कामासाठी अत्यंत कमी वेळ ठेवण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांना खाजगी आधार कार्ड केंद्रातच जावं लागतं. शिवाजी पेठेतील निवृत्ती चौकात महापालिकेच्या दुकानगाळ्यात आधार कार्ड केंद्र आहे, पण त्या ठिकाणी केंद्रचालकाच्या मनमानीचा अनुभव येतोय. ग्राहकांना उद्धट उत्तरं देणं, निर्धारित वेळेत केंद्र चालू न ठेवणं, स्वतःच्या सवडीप्रमाणे केंद्र चालू बंद करणं असे प्रकार घडतायत. त्यामुळे मनमानी करणाऱ्या केंद्र चालकांवर कारवाई करावी अशी मागणी Kolhapur शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीचे अशोक पवार, रमेश मोरे, राजाभाऊ मालेकर यांनी केली आहे. तसंच आधार कार्ड दुरुस्तीची केंद्र वाढवून द्यावीत अशी मागणी करण्यात आली आहे.